क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
Shahapur police ठाण्याचे पोलीस अंमलदार सागर राजेंद्र पवार यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. शहापूर येथील पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सागर राजेंद्र पवार, वय 38, यांचे सोमवारी घरी झोपेत पहाटे हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने अलायन्स हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत झाल्याचे सांगितले. मानवंदना देण्यासाठी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड साहेब, पोलीस निरीक्षक माननीय सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक माननीय श्री शिवाजी गायकवाड, SP ऑफिसचे पथक मानवंदना देण्यासाठी हजर होते. तसेच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, त्याचबरोबर महिला पोलीस कर्मचारी हजर होते. कबनूर व यड्रावचे नातेवाईक तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने हजर होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, भाऊ, आईवडील असा परिवार आहे.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.